आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आणि आक्रोश मोर्चाचं आयोजन या अ, करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे अ, या घटनेचा निषेध म्हणून आज पंढरपूर या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अ, त्याच अ, घटनेचा निषेध करण्यासाठी अ, सकल मराठा समाज मंगळवेढा येथील अ, बांधव अ, मोटरसायकल रॅली काढून या अ, अ, पंढरपूर या ठिकाणी जात आहेत. अ, काही मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज आपण अ, या संतोष भैया देशमुख यांच्या अ, हत्येचा निषेध म्हणून आज आपण मंगळवेढा ते पंढरपूर मोटरसायकल रॅली काढत आहात.
बीडमधील संतोष अण्णा देशमुख यांची जी काय क्रूरपणे हत्या झाली, त्याचबरोबर परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुण वकिलाचा खून केला पोलिसांनी, या दोन्ही घटनेचा परिपूर्ण तपास केलेला नाही शासनानं. अजून दीड महिना होऊन गेला, त्याचा तपास अजून संथ गतीने चालू आहे किंवा लोकांच्या डोळ्यात धुळफेक करायचं काम चालू आहे. तो तपास पूर्ण व्यवस्थित करावा, दोषींना पकडावं, त्यांना शिक्षा द्यावी कठोरात कठोर आणि लवकर करावं हे शासनानं. म्हणून त्यांच्याकडं या कठोर मागणी करण्यासाठी आम्ही आज मंगळ मंगळवेढ्यातून पंढरपूरच्या आक्रोश मोर्चामध्ये सामील होण्यासाठी जात आहोत. बहुसंख्येनं सकल मराठा समाज आणि बहुजन समाजसुद्धा आमच्यासोबत आहे. आम्ही त्यांना घेऊन तिथं पंढरपूरमध्ये आक्रोश मोर्चामध्ये जात आहोत आणि या ही गोष्ट लावून धरणार आहोत. जोपर्यंत त्याचा तपास पूर्ण होत नाही, दोषींना पकडलं जात नाही संपूर्ण आणि त्यांना शिक्षा होत नाही, तोपर्यंत हा आमचा लढा चालूच राहील.
अ, काय काय सांगाल दादा, आज आपण अ, संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचा निषेध म्हणून आज आपण पण अ, मंगळवेढ्यातून पंढरपूर अ, पंढरपूरकडे अ, मोटरसायकलद्वारे अ, ज- ज- रॅली काढून जातात.
कैलासवासी संतोष संतोषराव देशमुख यांची आज महिना दीड महिना झाला त्यांची अतिशय निर्घृणपणे अशी हत्या झालेली आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची पण एक प्रकारे वकिलाची पोलीस स्टेशनमध्ये हत्या झालेली आहे. या तीव्र गोष्टीचा याचा निषेध म्हणून आम्ही सर्व मराठा बांधव पंढरपूरच्या दिशेने आज आक्रोश मोर्चा आहे तिथे निघालेला आहे. आणि दुसरी अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे आज दीड महिना होऊनही कृष्णा आंधळे हा एक आरोपी जो आहे आतापर्यंत सापडलेला नाही, परंतु शासनाने त्याची दखल अतिशय गंभीरपणे घ्यायला हवी होती, तेवढी घेतलेली नाही. आणि जे काल फुटेज सापडलेले आहेत म्हणजे विष्णू चाटे आणि त्याचे जे सहकारी सगळे आहेत वाल्मिक कराड, हे सगळे सापडलेले असून सुद्धा त्यांना म्हणावं तेवढा म्हणजे त्यांच्यावर शासनाने गुन्हा दाखल करायचा होता तेवढा केलेला नाही. आणि आमची एकच मागणी आहे, त्यांच्यावरचे जो गुन्हा झालेला आहे, ह्या म्हणजे सामूहिक जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावरती तीनशे दोन आणि मोक्का लागू होऊन त्यांना म्हणजे कठोर न्याय, कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच ह्याच्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव मंगळातून मोठ्या संख्येने आक्रोश मोर्चामध्ये सामील होण्यासाठी निघालेलो आहे.
अ, खरं तर आपण पाहतोय की या ठिकाणी अ, या घटनेचा निषेध म्हणून सकल मराठा बांधव मंगळवेढा अ, या ठिकाणी जातात. दादा, काय सांगाल आपण या मोटरसायकल रॅलीमध्ये किती मोटरसायकली अ, जा- जाणार आहेत आणि प्रत्येकानेच अ, आपल्या श आपल्या शर्टवरती अ, का- काळे फीत लावून देखील या घटनेचा निषेध केला आहे.
बरोबर आहे. आम्ही आता सर्व इथून मंगळवेढा आणि आसपासचे जे खेडेगाव आहेत तिथून आम्ही मोठ्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने मोर्चासाठी निघालेलो आहे. आणि त्या तीव्र गोष्टीत ह्या जो अन्याय झालेला आहे देशमुख आणि सूर्यवंशीच्या कुटुंबावरती, याचा निषेध म्हणून आम्ही जाताना काळे फीत किंवा काळा शर्ट वगैरे घालून मोर्चात सहभागी होणार आहोत.
अ, खरं तर आपण पाहिलं की संतोष भैया देशमुख यांच्या अ, हत्ये हत- हत्येचा निषेध म्हणून अ, स- सकल मराठा बांधव व इतर अ, बहुजन बांधव अ, म- मंगळवेढा ते पंढरपूर मोटरसायकलद्वारे अ, जातात. दत्ता मिसाळ, लक्षवेध News Network, मंगळवेढा, पंढरपूर.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.